सरकार एकीकडे धनगर समाजाला एस टीचा आरक्षणाची अंमलबजावणी करत आहे व वारंवार तारखावर तारखा देतोय आहे तर दुसरीकडे सरकारमध्ये असलेले मंत्री व आमदार धनगर आरक्षणाला विरोध करतात या सरकारच्या दुटप्पा भूमिकेचा आम्ही जाहीर निषेध करतो येत्या आठ तारखेला मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री हे सोलापूरला येत आहेत त्यांना धनगर समाजाची विनंती आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा आम्ही आठ तारखेला त्यांचा जंगी स्वागत करू अन्यथा आठ तारखेला त्यांचा निषेध आंदोलन करू आठ दिवसात आरक्षणाचा प्रश्न न सोडवल्यास मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना सोलापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही त्यांचा लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम उधळून लावू असा इशारा धनगर समाजाच्या वतीने देण्यात आला मंत्राला आदिवासी आमदारांनी ना आपल्या जाळीवर उडी मारल्या जाळ्यावर आणि धनगर समाजाला एस टीतनं आरक्षण देऊ नका जे आदिवासींचे आहे त्यांनी मागणी करत ती आहे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी उड्या मारल्या जाळीवर काय सांगा सरकार एका ठिकाणी धनगर समाजाला एस टीचं आरक्षण अंमलबजावणी करू असं जाहीर करतेय लवकरात लवकर करू असं म्हणते वेळ काढू पन्ना पंधरा दिवसात करू महिन्यात करू असे वारंवार पन्नास दिवसात करू अशा वारंवार तारकावर तारका देत आहे आणि दुसरीकडून सरकारचे मध्येच असणारे मंत्री सरकारमध्ये असलेले आमदार आमच्या धनगर आरक्षणाला विरोध करतात याचा आम्ही सरकारच्या दुटप्पी भूमिकेला धनगर समाज बांधव आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अशा आमदारांची त्यांनी स्वतःहून राजीनामा न देता त्यांची राजीनामा स्वतःहून घेऊन पक्षानं पक्षविरोधी भूमिका घेतली म्हणून त्यांचे राजीनामा त्याच्यामध्ये झिरवळ असेल किंवा इतर काही आमदार असतील यांचे राजीनामे स्वतःहून स्वीकारून त्यांची हकालपट्टी केली पाहिजे जेणेकरून दोन समाजामध्ये आदिवासी असतील धनगर असतील यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे आमदार करत आहेत आणि त्याचबरोबर आम्ही आज माननीय मुख्यमंत्री तसंच जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये गेल्या सत्तर वर्षापासून आमच्या समाजाला आरक्षण देण्याचं कुठल्याही सरकारनं दानात दाखवली नाही परंतु येणाऱ्या मंगळवारी आठ तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्यांनी आम्हाला वारंवार शब्द दिला आणि ज्यांनी आम्हाला बारामतीमध्ये फसवलं असे फसवेबाज जे काय फडणवीस फसनवीस त्याचबरोबर शिंदे सरकारचे जे काय शिंदे साहेब त्याचबरोबर अजितदादा या ठिकाणी सोलापूरमध्ये आहेत त्यांना आमचे हात जोडून एक कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काला येणाऱ्या तुम्ही सोलापूरला लाडक्या बहीण योजनेसाठी येत आहात परंतु येताना आमच्या धनगर समाजाचे जे काही बांधव आहेत जे काय उन्हामध्ये रानमाळमध्ये जे काही मेंढ्या शेळ्या चालत आहेत त्यांचा देखील जो काय आरक्षणाचा प्रश्न सोडवा तुमचा आम्ही जंगी त्याच ढोल जे ढोल बजाव जे नऊ तारखेला होणारं आंदोलन आहे ते आम्ही आठ तारखेला त्यांच्या स्वागतासाठी आमच्या धनगर समाजाच्या हजारो ढोल या सोलापूरच्या पावन नगरीमध्ये त्यांच्या स्वागतासाठी आणू अन्यथा त्यांचा निषेध आंदोलन करण्यासाठी त्यांचा आमच्या आपल्या माध्यमातून एक आहे की आठ तारखेच्या आतमध्ये आपण या ठिकाणी आरक्षण जाहीर करावं अन्यथा सोलापूरमध्ये मुख्यमंत्री असतील किंवा इतर कुठलाही मंत्री यांना आम्ही पाय ठेऊ देणार नाही अशी घोषणा आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून जाहीर करतो आणि नऊ तारखेला जे काही मोठं भव्य असं ढोल बजाव आंदोलन होणार आहे त्यामध्ये हजारोच्या संख्येनं ढोल धनगरी बांधव स्वतःच्या वेशासह स्वतःच्या पारंपरिक वाद्यासह या ठिकाणी हजारोच्या संख्येने येतील आणि कुंभकर्णाची निद्रा घेतलेल्या सरकारच्या निषेधार्थ आम्ही ढोल वाजून त्यांना त्यांची जागा दाखवू आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये जर आमच्या समाजाचे प्रश्न नाही सोडले तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही या सरकारचं देखील पाणीपत केल्याशिवाय शान बसणार नाही मुख्यमंत्र्यांचा अजिबात आम्ही आम्ही मुख्यमंत्री साहेबांना एक हा जोडू विनंती आहे की तुम्हाला जर आरक्षण द्यायचं नसेल आमच्या समाजाला फसवायचं असेल तर तुम्ही सोलापुरामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये कुठेही कार्यक्रम घ्या तुमचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी रद्द करण्यासाठी आणि कशा पद्धतीने उधळायचा आम्ही सर्व समाज बांधवतेचं प्लॅनिंग करू आणि नक्कीच येणाऱ्या कालांमध्ये सुबुद्धी यावी आणि आम्हाला कुठलंही गैरकाम गैरकृत्य करण्याची वेळ येऊ नये एवढीच आशा या व्यक्त करतो बंधू प्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद